सम्राट गणपती 2025 धाराशिव या ठिकाणी सम्राट चौक या ठिकाणी आहे आणि या गणपतीचं दर्शन घेण्यासाठी मी आणि राघव आलो होतो. आणि हा बघू शकता सम्राट धाराशिवचा गणपती, सम्राट गणपती.
बाहेर पडलं बघ.
हे बघू शकता समोर घोड्यावर बसलेला आणि मल्हाररूपी गणपती.
ते काय बाहेर पडलं?
ते समोर त्याच्या खूप सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे, लाइटिंग आहे आणि बघू शकता या व्हिडिओच्या माध्यमातून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. समोरच
हम्म?
काही कुंड्या आहेत झाडांच्या आणि लाइटिंग सुद्धा बघू शकता खूप छान पद्धतीने केलेली आहे.
हा. हम्म.
आणि
हो नाही ना.
समोर छोटासा एक गणपती पण ठेवलेला आहे आणि बघू शकता ही मूर्ती खूप सुंदर नयनरम्य. राघवनी आणि मी दर्शन घेतले.
राघव.
राघव पाहतच राहिला कारण त्यांना नवीन वाटलं. हा समोर घोडा आहे आणि घोड्यावर बसलेला गणपती मल्हाररूपी खूप सुंदर असं ही मूर्ती आहे. डोक्यावर लाल टोपी आणि बघा खूप मूर्तिकारांनी खूप छान पद्धतीनं हे मूर्ती बनवलेली आहे. धाराशिव शहरामध्ये सम्राट चौकाच्या तिथेच हे मूर्ती आहे.
हम्म.
बघू शकता हा सावरकर चौक आहे, सॉरी सावरकर चौकच्या जवळच सम्राट ची मंदिर आहे, सम्राट गणपतीचे मंदिर आहे. आणि दरवर्षी या ठिकाणी सावरकर चौकाच्या ठिकाणी गणपती असतो. हे बघू शकता या बाजूने ही मूर्ती किती छान दिसते.
काय बाळा,
यावर्षी खूप छान पद्धतीनं सर्व ठिकाणी मूर्ती आहेत आणि ही सुद्धा खूप छान मूर्ती मला आवडली.
इकडे बघ बाळा.
समोर असणारी छोटी मूर्ती आणि मागे मोठी मूर्ती आहे.
बाळा आमचा खूप. हम्म.
सावरकर चौक धाराशिव या ठिकाणी ही मूर्ती आहे.